मांगूरमध्ये गणेशोत्सव संदर्भात बैठक संपन्न. राज्य सरकारने वैज्ञानिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करावा यासाठी ग्रामपंचायतीला पत्र पाठवले होते. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत कार्यालयात गावातील तरुण मंडळाच्या बैठकीचे आयोजन केले होते. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील होते. प्रारंभी स्वागत क्लार्क बाबासो बिरनाळे यांनी केले. यावेळी गणेशोत्सव काळात गणेश मूर्ती नदी तलावात विसर्जित केल्यामुळे मूर्तीवरील रंगामुळे पाणी प्रदूषित होत आहे. त्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने सार्वजनिक उत्सव साजरा करण्याची नियमावली शासनाने तयार करून ग्रामपंचायतीला पाठवली असून त्याची माहिती सार्वजनिक मंडळाला व्हावी यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले असल्याचे ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील यांनी सांगितले. प्राध्यापक संतोष बिरनाळे म्हणाले, प्रदूषण न होता धार्मिक भावना जोपासण्यासाठी मूर्तिदान संकल्पना राबवल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. शिवाय धार्मिक उत्सव साजरा करण्याबरोबरच आपली नदी व आपला तलाव जपण्याची जबाबदारी आपलीच असल्याचे सांगितले. ग्रामपंचायत PDO सदर आलेल्या पत्रिकेतील नियमावली वाचून दाखवली. या बैठकीला कुमार बन्ने, ग्रामपंचायत सदस्य सूरज भोसले, स्वप्नील माने, भरत पाटील, अण्णासो कोगनोळे, सचिन बोदले, रमेश जाधव, सुरेश सांगवडे, कृष्णा दाभाडे यांच्यासह गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.